नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष तसेच वैभव सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई संस्थापक व अध्यक्ष एच पी जंगम यांच्या त्र्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरिता अनेक पक्षातील कार्यकर्ते तसेच महाराष्ट्र मुंबई पोलीस तसेच या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर पंतनगरमध्ये. या ठिकाणी राष्ट्रवादीचे गेल्या अनेक वर्षापासून जुने कार्यकर्ते माननीय गुरुदासजी कामत साहेबांपासून काँग्रेसच्या काळामध्ये अनेक वर्ष त्यांनी सामाजिक क्षेत्रातून जे ते कार्य केलं, आज या ठिकाणी हरिश्चंद्र अं, जंगम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरिता त्यांचे मित्र परिवार तसेच या ठिकाणी गुरुजी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. गुरुजी, काय सांगाल, गेल्या अनेक वर्ष जंगम साहेबांनी सामाजिक क्षेत्रात कार्य केलं, आपण काय शुभेच्छा द्याल?
खऱ्या अर्थानं जंगम साहेबांचं जे कार्य आहे ते महाबळेश्वर तालुक्यापासून म्हणजे जावली तालुक्यापासून ते मुंबईपर्यंत अनेक वर्ष त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे. त्यांचे गुरु स्वर्गीय आमदार जी जी कदम हे त्यांचा ते आदर्श मानून पुढे समाजकार्याला त्यांनी सुरुवात केली आणि आज अखेर अनेक गोरगरिबांना च्या मुलांना शिक्षण देण्यासाठी मल्लिकार्जुन विद्यालयाची ग्रामीण भागामध्ये आमच्या सोळागावमध्ये त्या ठिकाणी स्वतः संस्थापक सदस्य असून त्यांनी त्या ठिकाणी विद्यालय स्थापन केलं आणि आज गेले पस्तीस वर्ष त्या विद्यालयाला झालीत आणि हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेऊन बाहेर पडले. आजही ते विद्यार्थी त्यांची आठवण या ठिकाणी ठेवतात आणि यापुढे असंच ते निरंतर पुढे काम चालू राहील ही एक त्यांच्याकडून घडलेली एक समाजसेवेची मोठी पोचपावती आहे. तसेच मल्लिकार्जुन विद्यालय मंदिर जे आहे त्याचे ते स्वतः ट्रस्टचे अध्यक्ष असून त्या ठिकाणी सुद्धा मोठा विकास त्या ठिकाणी केलेला आहे आणि याच्या पुढे होऊ घातलेला आहे आणि यापुढे ते मार्गक्रमण असं सुरू राहील. संपूर्ण भागामध्ये पुनर्वसन च्या नंतर आणि पुनर्वसन पूर्वी ही त्यांनी बालवयातच म्हणजे कमी वयामध्ये केलेली समाजसेवेची अशीच मुहूर्तमेढ अखेरपर्यंत सुरू राहील अशी एक आशा व्यक्त करतो.
आज आमचे आदरणीय मित्र, ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र जंगम साहेब यांचा वाढदिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून आदरणीय जंगम साहेबांनी पक्षाची मुहूर्तमेढ झाल्यापासून पक्षाचं काम केलेलं आहे. मी आज ही अपेक्षा व्यक्त करतो की आज मुंबईमध्ये जेवढे तालुका अध्यक्ष आहेत त्यामध्ये सगळ्यात सिनियर वयाने असो, अनुभवाने असो, या वयामध्ये देखील त्यांनी आज तालुका अध्यक्ष म्हणून एक महत्वाची बिनीचा शिलेदार जो पक्ष असतो, पक्षाचा बिनीचा शिलेदार असो, तालुका अध्यक्ष असतो, ही अशी महत्वाची जबाबदारी घेतली आहे.
माझी अशी अपेक्षा आहे की त्याच एक प- पंचवीस वर्षाच्या तरुणाप्रमाणे ते पक्षाचं काम दिवसरात्र करत असतात. आज त्र्याहत्तरा वर्षी त्यांना ही ऊर्जा आहे, त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य मिळो आणि ते आयुष्य मिळताना त्यांना हीच ऊर्जा पक्षासाठी आणि समाजासाठी काम करण्याची मिळो, आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. मी माझ्या वतीने, मुंबई राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग या विभागाच्या वतीने आणि त्या राष्ट्रवादी प- प- काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांच्या वतीने आदरणीय जंगम साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
मी विक्रम कुमार चंदेला, वैभव पतपेढी स- सहकारीचा सचिव म्हणून काम पाहतोय. आपली वैभव पतपेढी स- संस्था ही शहाऐंशीला रजिस्टर झालेली. आज कमीत कमी आपण पस्तीस वर्ष अ, झाले आपण काम करतोय लोकांसाठी. आणि हे पतसंस्थेचं कारण गोरगरिबांना जेव्हा नॅशनल बँक उभे करत नाही त्यावेळेला आपण त्यांना छोटीशी मदत का होईना आपण त्यांच्या म- मदत गरजेने भागून त्यांची सेवा करत होतो. त्याचप्रमाणे महिला सबलीकरण असो किंवा म- युवा रोजगाराचा प्रश्न असो, त्या माध्यमातून आपण त्यांना थोडी थोडी मदत करून त्यांच्या अ, परिवाराला सुखसोयी देऊन देण्याची आपण भाग हे काम करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे एच बी जंगम साहेब अहोरात्र पतपेढी कशी वाढवायची त्या दृष्टिकोनातून आम्हाला सगळ्यांना इंस्ट्रक्शन देत असतात आणि त्या प्रकारे आम्ही काम करत आहोत. ज्या प्रकारे आमची संस्था दिवसेंदिवस वाढत आहे.
संपूर्ण घाटकोपरमध्ये सर्व पक्षाचे लोक, आमच्या स्थानिक एकशे पाच गाव महाबळेश्वर, त्याचप्रमाणे जावळी, सातारा इथून मला फोन आले. सर्व आमदार, सभापती आमच्या भागातले यांचे फोन आले, शुभेच्छा दिल्या. आमच्या घाटकोपरमधून शिवाजीराव नलावडे आणि इतरांचे फोन आले, शुभेच्छा आल्या. आमच्या संपूर्ण घाटकोपर पूर्व तालुक्याचे आमचे सगळे वार्ड अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मित्र, सहकारी, आमचे न्याय विभागाचे प्रमुख बापू धुमाळे हे डॅशिंग पर्सनॅलिटी आहे आणि ते सुद्धा माझ्याबरोबर या ठिकाणी काम करतात. आज राष्ट्रवादी अजितदादा यांच्या पक्षामध्ये आम्ही काम करतो. हा पक्ष सत्तेमध्ये आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या पक्षात सामील झालेलो आहोत आणि लोकांची कामं व्हावीत म्हणून त्या ठिकाणी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत. या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत, त्या ठिकाणी सुविधा नाही आहेत. एस आर ए प्रकल्प झाले, त्या ठिकाणी लोकांना फिरायला लागतं, लोकांना काम त्यांच्यावर अन्याय होतो, त्या ठिकाणी आमचे लोक धावून जातात. आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. या ठिकाणी शिक्षण विभागाकडे आणि आमचे नलावडे साहेबांचं सांगणं आहे की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जावा, शाळांमध्ये जावा, शिक्षण सुधारा, हेल्थ सुधारा, तर लोक आपल्याला राष्ट्रवादी या इथे वाढ वाढेल. आणि
त्यांच्याकडे फार मोठा प्रशासकीय अनुभव आहे, प्रशासनाचं चांगलं काम करतात आणि त्यांचं आम्ही अनुकरण करतो आणि त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. खरोखर आमच्या याच्यामध्ये कसलेही मतभेद नाहीत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही पुढे नेणार आहोत. तसेच वैभव सहकारी पतसंस्था ही लोकांच्या छोट्या मोठ्या लोकांच्या म्हणजे फेरीवाले, छोटे उद्योजक यांना कर्ज देतो आणि विशेषतः महिला बचत गटांना आम्ही जास्त प्रोत्साहन दिलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये कमीत कमी तीनशे महिलांना आम्ही तीस तीस हजार रुपयाप्रमाणे कर्ज वाटप केला आणि त्या त्यांना चांगलं आम्ही त्या ठिकाणी सहाय्य केलं. आता आमचा संकल्प आहे की वैभव सहकारी पतसंस्था पाच शाखा शंभर कोटी करायची असा आमचा संकल्प आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत आणि या पाच वर्षात आम्ही ती संस्था पुढे नेऊ. तसंच आमचे कोयना धरणग्रस्त आम्ही आहोत. आम्ही जसं मुंबईत काम करतो तसं आमच्या तालुक्यात सुद्धा काम करतो. तालुक्यातले आमचे आमदार, खासदार त्यांच्याशी संपर्क ठेवून आम्ही धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवत असतो. त्या ठिकाणी आम्ही उपक्रम राबवतो, शिक्षण क्षेत्रात काम करतो. आमच्या बुवांसारखी माणसं आहेत, शेलार बुवा हे भजनी बुवा आहेत, गायक आहेत, सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या कॅसेट करतात. आम्हा अशी सगळे हे जे आज आले त्या सगळ्या लोकांना सगळ्या लोकांचं मी स्वागत करतो आणि आभार मानतो की असंच माझ्यावर त्यांचं प्रेम राहावं ही माझी इच्छा आहे. धन्यवाद.
खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार यांच्या गटातील जंगम साहेबांचा सत्कार या ठिकाणी बापू धुमाळ यांच्या वतीने केला जातो.
न्याय सामाजिक न्याय विभाग मुंबईच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग मुंबई अध्यक्ष आणि मुंबई सर्व कार्यकर्त्या वतीने जंगम साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री एच बी जंगम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता शासनाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, विभागातील नेते, कोयनेचे सुपुत्र राजाराम बुवा शेलार, कांदाडातील ठाणे शहराचे काँग्रेसचे श्री अरविंद मोरे, शिवसेनेचे भूषण मोरे, त्यांचे मित्र कोयना धरणग्रस्त संघर्ष समितीचे संदीप कदम, प्रकाश कदम, रमेश निवळे, हरीश कदम, सौरभ मोरे, सुधीर जाधव, शशिकांत भातोसे, संदीप जंगम, वैभव पतसंस्थेचे विक्रम चंदेलिया, श्रीपाल सोदा, दीपक हाटे, बाळासाहेब जंगम, किशोर काळे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे मुंबई अध्यक्ष बापू धुमाळे, राष्ट्रवादीचे वॉर्ड अध्यक्ष एकशे एकतीसचे वॉर्ड अध्यक्ष महेश नेमन, विशाल खुरंगळे, राहुल जाधव, चिराग कारिया, दीपक भोसले, विजय नायर, महिला तालुका अध्यक्ष सुमन पाटील, वैशाली पाटील, वैशाली दशरथ पाटील, सर्व कार्यकर्ते.
त्यांनी या ठिकाणी एच बी जंगम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये श्री महादेव एच जंगम गुरुजी यांची निवृत्तीनिमित्त सत्काराचा कार्यक्रम देखील या ठिकाणी करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता वैभव जंगम, राहुल विनेरकर, संदीप हिरे, राजू धुगे, राहुल राजा, लालाभाई, अशोक वाळकर, सुनील सावंत, प्रमोद घाडगे यांनी विशेष या ठिकाणी परिश्रम घेतले.